पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. सांगते तुम्हा वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा. संसार करिता शिनले भारी, सासू सासरा आत घातला भरी. संसार करिता शिनले बहु, दादला विकून आणले गहू. गव्हाचे दिवसे जेविले मावशी, मजला वेडी म्हणता कैशी. संसार करिता दमले दमदम दमले मनी, नंदा विकल्या चौघी जणी. एका जनार्दनी संसार केला, काम क्रोध देश धडी गेला. तर मनाजी पाटील देहगावचा, विश्वास धरू नका त्याचा, हा घात करील नेमाचा पाडील फाशी. वासना बायको शेजारीन, झगडा घाली मोठा दारून, तिच्या पायी नागवन घर बुडविशी. आजच्या घडीला प्रत्येकाला बायकोची एक तक्रार येते की आपण वेगळे निघून स सुखाचा संसार करू. देहगावचा मनाजी पाटील आहे, त्यानं कल्पनेच्या जाळ्यात अडकून टाकले जीव चैतन्याला आणि जीवाचा घात करतो. लक्ष चौऱ्याऐंशीच्या बंधनात अडकवतो. वासनारूपी शेजारीन विषयाचा झगडा घालून जीवाचा नरदेहरूपी घर बुडवते. तुमच्या घरी दोघी दोघी नारी, त्याची नाही नांदणूक बरी. दोघी नारी कोणत्या? एक सद्बुद्धी, एक दुर्बुद्धी. तर दुर्बुद्धी ते म्हणा कदा अनुपजो नारायणा. ही दुर्बुद्धी आपल्या अंतःकरणात उपजू नये हे नारायणा. ही सद्बुद्धी रूपी बायको चैतन्यरूपी नवऱ्याला अध्यात्मातील चांगल्या मार्गाला लावणारी आहे. म्हणून ती सांगते, अहो जिवाजीराव, तुम्ही या मोहपाशातून वेगळे कधी निघणार आहात? तुम्ही वेगळे निघून परमानंद सुखाचा संसार बघा. शरीर, श्वास, इंद्रिय, अंतःकरणादी हा जो तांडा आहे ह्याच्याहून तुमचे वेगळे अस्तित्व बघा, किती आनंद आहे. हा प्रपंचाचा पसारा, संसार करिता शिनले भारी, सासू सासरा घातला भरी. हा संसाराचा प्रपंचाचा पसारा आवरता आवरता मी थकले. शिनले म्हणजे थकले. दंभ सासऱ्या सांडीन कुपात्रा. दंभ नावाचा सासरा आहे. दंभ म्हणजे काय? मिथ्या अभिमान, अहंकार.
आणि देहबुद्धिरूपी सासू यांच्या सासूरवासाने मी आणखीन शिनले. मग संसार करिता शिनले बहु, दादला विकून आणले गहू. दादला विकला आणि गहू आणले. तर कोणाच्या प्रपंचातून आता मला बाहेर निघायचं हा प्रश्न. स्वतःच्या साक्षी भावाने परमेश्वराशी एकरूप होऊन राहायचे हा निश्चय मी केलेला आहे. आता सगळे दुर्लक्ष करतात तसं नवऱ्यानं दुर्लक्ष केलं. मग मनाच्या प्रपंचातून बाहेर निघायचे. मग मी काय केले, मी माझा दादला म्हणजे विकल्परूपी नवरा विकून टाकला. बाजारात गेले त्याला घेऊन आणि त्याला विकून टाकलं. आता गसाजने झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडियला संग, काम क्रोध हे झाडियले मांग, केला मोकळा मार्ग सुरंग. आता आत्मज्ञानाचा मोकळा मार्ग कसा झाला? सुरंग सरळ झाला. आता राजविद्या राजगुह्यम पवित्रम इदम उत्तमम. आता मनाला स्थिरता आली, स्थैर्य आलं आणि शांतीचा अनुभव यायला. व्यवहारात वस्तू दिल्यावर त्याच्या मोबदल्यात काहीतरी पैसा वस्तू घ्यावा लागतो ना, तसं मी मोबदल्यात गहू आणले. गहू म्हणजे काय? भाव भक्तिरूपी गहू आणले. तर गव्हाचे दिवशी जीविली मावशी, मजला वेळी म्हणता कैसी. गव्हाच्या दिवशी भक्ती आणि भावार्थाचा जेने गुंफी येला शेलागा, विठोबा दाताराच्या घरा उचित नेलागा, उशीर न लागता जन्मा वेगळा केला गा. हे विठोबाच्या दरबारात न्यायचा भावभक्तीचा गुंफून शेला. या गव्हाच्या पिठापासून मी पुरण टाकलं, पुरणपोळ्या केल्या. प्रेमाचा भक्तीचा, विठ्ठलाच्या प्रेमाचं भक्तीचं पुरण घातलं. माझ्या मावशीला जेव घातलं. तर ही मावशी कोण? तर जनार्दन स्वामी ही माऊली आहे आणि त्यांनी दिलेली नाम दीक्षा ही माझी मावशी आहे. विठ्ठल विठ्ठल मंत्र म्हणा, विठ्ठल म्हणता हरले पाप, पदरी आले पुण्यमाप. म्हणून विठ्ठल मंत्र ही मावशी, ही मंत्रदीक्षा आहे, नामदीक्षा. तर ही मावशी खाऊन पिऊन सुखी झाली आणि तृप्त झाली. आछा मला मग ती मावशी म्हणू लागली, तू किती शहाणी आहेस, तू एवढं सगळं केलं, मग मला वेडी कशी म्हणता तुम्ही? इतकं झाल्यावर मी शांत बसले नाही.
काय केलं मग? इतकं झाल्यावर मी शांत नाही बसले, तर मी माझ्या चार ननंदा विकून टाकल्या. त्या कोणत्या ननंदा? आशा, तृष्णा, मनशा, कामना. आता आशा म्हणजे उम्मीद, इच्छा, अपेक्षा, आवड, प्रेम, आकांक्षा हे असतात. आणि तृष्णा म्हणजे मनात विषयाबद्दल आवड उत्पन्न झाली म्हणजे वस्तू प्राप्तीची इच्छा म्हणजे तृष्णा. त्याला म्हणते पिपाशा, इच्छा, लालसा, महत्वाकांक्षा, अभिलाषा. मनशा म्हणजे इच्छा, वासना, हेतू. आणि कामना म्हणजे इच्छा, आकांक्षा, मनोरथ, वासना, लालसा, हव्यास. आधी याचा मी कुसंग केला होता. आता आणि त्यामुळे माझा माझ्या वागण्यामध्ये चूक होत होती. तर मी त्या आता नंदाची संगत सोडून दिली, त्यांच्यापासून मी अलिप्त झाले. म्हणून आता मी मनाचा प्रपंच सोडून नामाचा प्रपंच मांडलेला आहे आणि मी काम क्रोध देशोधडीला लावलेला आहे. कारण नामामुळे मन शुद्ध झाले आणि काम क्रोध निघून गेले. काम क्रोध घर केले रीते. म्हणून गुरुचा हवाला देऊन सांगते मी की तुम्ही देखील ह्या हरिनामाचा संसार केल्यामुळे तो सुखरूप होईल, असा संदेश नाथ महाराज या कूट अभंगातून देतात. गुरुवर्य बापूराव महाराज परतूरकर यांच्या कृपेने आपण हे लक्षात घेतलं. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञान.